हाय गाईज, आहे पार्ट टू. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बायकांचा नाच दिसणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ नाचाचीच आहे.
टाळा टाळा मोडून रथ सजविला, आंब्या तुझा टाळा टाळा मोडून रथ सजविला. सोन्या देवीचा रथ सजविला, सोन्या देवीचा रथ सजविला, सोन्या देवीचा रथ सजविला, सोन्या देवीचा रथ सजविला. गौराई देवीचा रथ सजविला, गौराई देवीचा रथ सजविला, गौराई देवीचा रथ सजविला, गौराई देवीचा रथ सजविला. गौराई देवीची झाली करुणा, गौराई देवीला या शरणा. गौराई देवीची झाली करुणा, गौराई देवीला या शरणा. आंब्या तुझा टाळा टाळा मोडून रथ सजविला, आंब्या तुझा टाळा टाळा मोडून रथ सजविला. आंब्या तुझा टाळा टाळा मोडून रथ सजविला, आंब्या तुझा टाळा टाळा मोडून रथ सजविला.
उभी बाबांनी पाहिली,
अशी बाबांनी पाहिली गौरा एकटी उभी, बाबांनी पाहिली.
अशी नाही बाबा एकटी, संगे शंकर मुरारी, नाही बाबा एकटी.
अशी नाही बाबा एकटी, संगे शंकर मुरारी, नाही बाबा एकटी.
असा पडला पाऊस, अशा भरल्या नद्या, पडला पाऊस,
अशा पडला पाऊस, अशा भरल्या नद्या, पडला पाऊस.
अशा भरलेल्या नदीवरी गौरे एकटी उभी, भरलेल्या नदीवरी.
अशा भरलेल्या नदीवरी गौरा एकटी उभी, भरलेल्या नदीवरी.
अशी भावाने पाहिली बहीण एकटी उभी, भावाने पाहिली.
अशी भावाने पाहिली गौरा एकटी उभी, भावाने पाहिली.
अशी नाही दादा एकटी, संगे शंकर मुरारी, नाही दादा एकटी.
अशी नाही दादा एकटी, संगे शंकर मुरारी, नाही दादा एकटी. त्याच्या संगे आपण सर्व मैत्रिणी, नाचू गाऊ त्याच्या संगे आपण सर्व मैत्रिणी, नाचू गाऊ त्याच्या संगे आपण सर्व मैत्रिणी, नाचू गाऊ त्याच्या संगे आपण सर्व मैत्रिणी.
हे बोला ना.
पोळीला गडा कानाने.
मारीला खडा, दह्याचा फोडीला गडा. गोकुळी आनंद झाला, नंदाचा हा बाळ कान्हा, गोकुळी आनंद झाला. नंदाचा हा बाळ कान्हा, गोकुळी आनंद झाला. नंदाचा हा बाळ कान्हा, गोकुळी आनंद झाला. कान्हाने मारिला गडा, हो हो, कान्हाने मारिला गडा, हो हो, कान्हाने मारिला गडा, तांदळाचा फोडीला गडा, कान्हाने मारिला गडा, लोण्याचा फोडीला गडा. लाल ग पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग.
हरी मला पंढरी जाऊ दे,
सावळ्या हरी मला पंढरी जाऊ दे,
सावळ्या हरी मला पंढरी जाऊ दे,
सावळ्या हरी मला पंढरी जाऊ दे.
पैशाची पिंजर घेऊ दे, गळ्यात हातीला घेऊ दे. मला पंढरी जाऊ दे. जपोरी मला जपोरी मला जपोरीसाठी सुटलाय गला, बर्फीसाठी सुटलाय गला, जपोरी वेडवे वेडवे तोंडलवे, वेडवे वेडवे तोंडलवे, तुका वेड तुकाली, तुका वेड तुकाली, माझ्या बंधूला भेटली.
झाली रात, चांदण चांदण झाली रात, माझ्या बाप्पाची पाहत होते मी वाट, माझ्या बाप्पाची पाहत होते. पुढे उभा आहे ग यशोदे तुझा काना, काना मारू नको रे रंगाची पिचकारी, काना मारू नको रे रंगाची पिचकारी,
आमच्या पुढे. हे पाटा बोला. काना मारू नको रे रंगाची पिचकारी, काना मारू नको रे रंगाची पिचकारी.
माझी भिजले रे हिरवी साडी, माझी भिजले हिरवी गोलसाडी
आहे नाचायची ना ती देव रांडे नाचायची ह्या गाण्यावर.
भिजली ग भिजली भिजली ग
हो हो, काय व्हिडिओ घ्यावी.
त्या आकाची आहे ना त्या अशी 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 नाचत
भिजली गोल साडी.
राधे चल जाऊ ग चौपाटी बंदराला, राधे चल जाऊ ग चौपाटी बंदराला.
राहायची हा गाण्यावर आकाची आहे.
राधे चल जाऊ ग चौपाटी बंदराला, राधे चल जाऊ ग चौपाटी बंदराला.
पुढे उभा आहे ग यशोदे तुझा काना, पुढे उभा आहे ग यशोदे तुझा काना.
यशोदेचा काना.
पुढे उभा आहे ग यशोदेचा काना, पुढे उभा आहे ग यशोदेचा काना.
काना मारू नको रे रंगाची पिचकारी, काना मारू नको रे रंगाची पिचकारी.
रंगाची पिचकारी.
काना मारू नको रे रंगाची पिचकारी, काना मारू नको रे रंगाची पिचकारी.
माझी भिजल रे पिवळी गोल साडी, माझी भिजल रे पिवळी गोल साडी.
माझी भिजल रे पिवळी गोल साडी.
माझी भिजल रे पिवळी गोल साडी.
मग सगळं साड्या
ताई वे कुकडी ओलेणी जेडी कुडकुड करदी है, सोरे नहीं जाना सस बुड़बुड़ के ये.
उकडी मग या काय बघताय नुसत्या?
ए, का
बस नहीं हंसना है,
कुठं असली?
नाही नाही, असंच ना ना मजा येते मजा.
इतना ही इतना इतना ही याद नहीं आ रहा मुझे पूरा, सच में नहीं आ रहा पूरा, इतना ही आ रहा आपने बोला नहीं.
मग रांडा आलेत का आल्या पण?
करो ना काकी.
नाही नाही. अच्छा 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 अच्छा.
दीदी.
दम लागला. राडा केलो. नाच, नाच, मी नाचतो, नाच. त्यांना नाही ना नाचत ना.
बराबर ऐसे नहीं, ऐसे मुझे फिर अकेले में आएगा ही नहीं, अकेले नहीं आएगा, साथ में आएगा.
हं? हं.
नका तो
हा, नाचायचा आता तुम्ही नाचायचा. नाही नाही, तुम्ही बसायचं इकडे.
ती बोलते मी एकटी नाही नाचणार, तुम्ही या सोबत तर मी नाचेल.
तुम्ही या सोबत तुम्हाला.
हा, असं बोलते. आता कसा डान्स केला?
खालच्या इथून सोबत नाचले तर नाचणार म्हणते.
काकी ऐसे ऐसे करके आई, नाच लोगे, नाच लो, नाचो.